फ्रेंड्स, मी आरोही. तर आज आपण पाहणार आहोत खेळूया शब्दांशी. दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिही. आपल्याला दिलेल्या अक्षरांवरून सुरू होणारे शब्द लिहायचे आहेत. काय आहे पहिल्यांदा? ऊन. ऊन, ऊनवरून काय होतं?
उन.
उंदीर, उंच, उंट. आधीच दिलेले. आता मी द वरून लिहिते. द वरून दप्तर. द त र दप्तर. दप्तरच्या नंतर दगड. द ग ड दगड. नंतर दगड, दरवाजा. द र वा जा दरवाजा. मो, मोवरून मोगरा. मो ग रा मोगरा. मोवरून मोसंबी. मो स बी मोसंबी. आणि मोर. मो र मोर. पुढे गावरून गाय. गा य गाय. अजून गाव. गाव. अजून गाजर. गा. पुढे सु. सुवरून सुरेख. सु रे ख सुरेख. अजून सुरेश. सु रे श सुरेश. अजून सुवरून
सुमन.
सुमन. सु म न सुमन. पुढे चिकू. ची
चिक्कू.
चिकू. ची ची म नी
दुसरी वेलांटी.
चिमणी. अजून चीवरून चिमटा. ची म टा चिमटा. के केवरून केस. के स केस. अजून केवरून केक. के क केक. आणि अजून केळी. के केळी. के ळी केळी.
चौ, चौवरून 14, 14, 14. चौवरून चौक, चौक. अजून चौरस, चौ र स चौरस. पै, पैवरून पैसा, पैसा. अजून पैलू, पैलू, पैलू. आणि पैठणी, पैठणी, पैठणी. हे मी सगळे शब्द लिहिले. तर चला भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.